नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जिथे संपादन होणार तिथल्या जमिनी विकू नका, मुख्यमंत्र्यांचे अमरावतीच्या शेतकऱ्यांना भावनिक आवाहन, म्हणाले दलालांच्या भानगडीत पडू नका. राज्यपाल भवनाच्या जागेवर शिवस्मारक बांधा, राज्यपालांना मंत्र्याच्या बंगल्यात हलवा, उद्धव ठाकरेंनी केले उदयनराजेंच्या मागणीचे समर्थन. औरंगजेबाच्या कबरीचा वाद संयुक्त राष्ट्रसंघात पोहोचला, कथित मुघल वंशजाने लिहिले पत्र, कायदेशीर संरक्षण देण्याची केली मागणी. नांदेडमध्ये गुंगीचे औषध देऊन सोळा वर्षीय मुलीवर वारंवार अत्याचार, पीडितेने दिला बाळाला जन्म, पंचावन्न वर्षीय उपसरपंचावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. आणि वक्फ कायद्याला स्थगितीस सुप्रीम कोर्टाचा नकार, केंद्राला विचारले हिंदू धार्मिक ट्रस्टमध्ये मुस्लिमांना स्थान देतील का? आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. वक्फ बोर्ड बिलचा जोरदार विरोध करत All India Muslim Personal Law बोर्डच्या वतीने संपूर्ण देशभरात मानवी साखळी आंदोलन सुरू करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून आज बीड येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्र येत आपला निषेध नोंदवला. या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेल्या नागरिकांनी शांततामय मार्गाने वक्फ बोर्ड बिल विरोधात आपली भूमिका मांडली. यावेळी प्रसिद्ध धार्मिक वक्ते मुफ्ती मोहियुद्दीन यांनी आंदोलनकर्त्यांना वक्फ बिलाचे परिणाम व त्यातील तरतुदी याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी बीड जिल्ह्यातील मराठा समाजाच्या नेत्यांसह नागरिकांनीही आपली मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शविली आहे. यावेळी मौलाना अब्दुल रहीम, मौलाना हफीज जाकीर, मौलाना अखिल, शफीक हाशमी, मौलाना अब्दुल बाकी, मुफ्ती जावेद, मुफ्ती आरिफ साहेब, मौलाना अमीन, मौलाना साबिर, मुफ्ती गयास, मुफ्ती युनुस, मुफ्ती मैनुद्दीन कासमी यांच्यासह बीड विधानसभेचे आमदार संदीप क्षीरसागर, सय्यद सलीम, अशोक हिंगे, गणेश वरेकर, ॲडव्होकेट शफीक भाऊ, नितीन जायभाये, मोईन मास्टर, फारुख पटेल, खुर्शीद आलम, रवींद्र दळवी देशमुख आदी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भंग करणारे असून घटनेच्या मूलभूत अधिकारांविरोधात असल्याबद्दल या विधेयकामुळे महाराष्ट्रातील हक्क व लोकशाही मूल्ये आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गंभीर परिणाम होईल, त्यामुळे हे विधेयक रद्द करण्यात यावे अशी मागणी मातृभूमी प्रतिष्ठान बीड व बीड जिल्हा सामाजिक कार्यकर्ता संघटनेच्या वतीने दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार शेंडगे यांच्यामार्फत श्री जितेंद्र भोळे, सचिव, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय मुंबई यांना पाठवलेल्या एका निवेदनाद्वारे केले आहे. यावेळी मराठवाडा शिक्षक संघटनेचे निमंत्रक प्राचार्य डी जी तांदळे, मातृभूमी प्रतिष्ठान तथा बीड जिल्हा सामाजिक कार्यकर्ता संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे, महाराष्ट्र राज्य ऊसतोड कामगार कृती समितीचे निमंत्रक बाजीराव ढाकणे, ई पी एस पंच्याण्णव समन्वय समितीचे कार्याध्यक्ष सुदाम कोळेकर यांची उपस्थिती होती.
बीड जिल्हा परिषद विभागातील हिवताप कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आक्रोश आंदोलन केले. कामकाजात सुधारणा करण्यासाठी हत्तीरोग हिवताप कर्मचारी व अधिकारी यांचे कामकाज जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे हस्तांतरण करण्याचे आदेश शासनाकडून निघालेले आहेत, परंतु हे आदेश रद्द करण्यात यावेत या मागणीसाठी हिवताप हत्तीरोग जलजन्यसह रोग कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आक्रोश आंदोलन करण्यात आले. सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे यांच्या अधिपत्याखालील या हिवताप हत्तीरोग जलजन्य रोग अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कामकाज चालत होते, परंतु शासनाने या कर्मचाऱ्यांचे कामकाज जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे हस्तांतरित करण्याबाबतचे प्रपत्र काढलेले आहे. या बाबीला संघटनेकडून जोरदार विरोध करण्यात येत आहे. त्यासाठीच आज बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी हिवताप व हत्तीरोग विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरातील बाबा टॉवर कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या नगरपालिकेच्या सुलभ शौचालयात मंगळवार दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास अनंता हरिभाऊ टोम्पे वय चाळीस वर्षे राहणार शिक्षक कॉलनी पाथरी, हल्ली मुक्काम बिहार कॉलनी मानवत या तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली. शौचालयाची देखभाल करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी या घटनेची माहिती तात्काळ पाथरी पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह ताब्यात घेऊन ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिला. तर रुपाली अनंता टोम्पे वय अठ्ठावीस वर्षे राहणार शिक्षक कॉलनी पाथरी, हल्ली मुक्काम बिहार कॉलनी मानवत यांच्या फिर्यादीवरून आरोपी भारत वावळे, राहुल शिंदे आणि अशोक खंडागळे सर्व राहणार पाथरी यांनी संगनमत करून फिर्यादीचे पती अनंता याच्याकडील पैसे त्यांनी परत न दिल्या कारणावरून अनंता हरिभाऊ टोम्पे यांना त्यांच्या राहत्या घरातून बोलावून घेऊन बाहेर कुठेतरी गंभीर मारहाण करत जीवे मारून पाथरी शहरातील बाबा टावर परिसरातील नगरपालिकेच्या शौचालय येथे आणून टाकले. अशा आशयाच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन एक तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान घटनास्थळाला S D P O Selu Samadhan Patil, police निरीक्षक महेश लांडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक घायवट, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी यांनी भेट दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी हे करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. मी वीस वर्षे सायबर पोलीस दलात काम केले आहे. पोलिसांनी कितीही प्रयत्न केले तरी मी त्यांच्या हाती लागणार नाही. मी दररोज दोन गाड्या वापरून लोकेशन बदलत आहे. पोलिसांनी कितीही प्रयत्न केले तरी मी त्यांच्या हाती लागणार नाही, असा दावा करणारा बीड_पोलीस दलातील निलंबित P S I Ranjit Kasle याने आता पोलिसांसमोर शरणागती पत्करणार असल्याचे जाहीर केले आहे. या संदर्भात रणजित कासले याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत म्हटले आहे की मी कालपासून काही लोकांच्या कॉमेंट वाचल्या.
काही लोकांशी बोललो, वकील आणि पोलीस अधिकाऱ्यांशी संवाद साधला तेव्हा मला असं जाणवलं की आता पळून उपयोग होणार नाही. सिस्टीमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही. मी आजपर्यंत अनेक संकटांचा सामना केला आहे, त्यामुळे आता मी परिस्थितीचा सामना करणार आहे. म्हणून मी बीड पोलिसांना आता शरण जाणार आहे. दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी पालवण चौक बीड येथील रायसीना गुरुकुलचे वार्षिक स्नेहसंमेलन व पालक मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. या प्रसंगी उद्घाटक म्हणून महाराष्ट्र गुरुकुल शिक्षण व संशोधन परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता नलावडे तर प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक गणेश भाऊ वाघमारे, भगवान विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री आघाव सर, पर्यवेक्षक Shri Garje sir, Shri Bhosale sir, Shri Vibhishan Rathod sir, Shri Khose sir, Shri Balasaheb Rathod sir, Shri Jadhav sir, Shri Nagargoje sir, युवा उद्योजक श्री रवी वाघमारे आणि घनगाव सर यांची उपस्थिती होती. यावेळी गुरुकुलचे संचालक डॉक्टर श्री राजेंद्र पवार यांनी सर्व मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले. डॉक्टर नलावडे सर आणि श्री श्याम गर्जे सर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी होण्याबाबत अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन चिरंजीव राठोड यांनी केले तर आभार प्रदर्शन गुरुकुलचे संचालक श्री डॉक्टर राजेंद्र पवार यांनी केले. यावेळी पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.